Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
पुणे जिल्ह्यातील 14 नगरपरिषदा, 3 नगरपंचायतींच्या एकूण 398 सदस्यपदाच्या निवडणुकीसाठी सोमवारपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी एकही अर्ज दाखल करण्यात आला नाही. यंदाच्या निवडणुकीत उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून त्याची प्रिंट काढून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे उमेदवारी अर्ज सादर करावा लागणार आहे, अशी माहिती प्रभारी जिल्हा प्रशासन अधिकारी ॲलिस पोरे यांनी दिली. राज्य निवडणूक आयोगाने नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुका जाहीर केल्या. त्यानुसार पुणे जिल्ह्यातील 14 नगरपरिषदा आणि 3 नगरपंचायती यांच्यासाठी आचारसंहिता लागू झाली आहे. या निवडणुकीसाठी 1 जुलैची मतदार यादी ग्राह्य धरण्यात आली आहे. त्यानुसार या निवडणुकीसाठी 6,34,940 मतदार आहेत. एक वर्षापूर्वी नव्याने अस्तित्वात आलेल्या फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेसह मंचर आणि माळेगाव या नगरपंचायतसाठी पहिल्यांदाच निवडणूक होणार आहे. फुरसुंगी उरळी देवाची नगरपालिकेसाठी द्विसदस्य पद्धतीने निवडणूक होणार असून एकूण प्रभाग संख्या ही 16 असणार आहे, तर 32 नगरसेवकांची संख्या असणार आहे. या निवडणुकीतून नगरपरिषद आणि नगरपंचायतीसाठी थेट निवडणुकीच्या माध्यमातून अध्यक्षपदाची निवड करण्यात येणार आहे. निवडणुकीसाठी आढावा. दरम्यान जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सोमवारी दिनांक 10 रोजी जिल्ह्यातील नगरपालिका व नगरपरिषद निवडणुकीसाठी आढावा घेतला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप गिल, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम, नगरविकास शाखेच्या प्रभारी जिल्हा प्रशासन अधिकारी ॲलिस पोरे, नगरपालिका व नगरपरिषद निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, नोडल अधिकारी उपस्थित होते.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.